जय हिंद मित्रांनो. काही दिवसा अगोदर मी भरपूर ठिकाणावरून काही गोष्टी ऐकल्या की पावडर वगैरे खाऊन बॉडी बनवतायत म्हणे. बरं म्हटलं ठीक आहे, असेल बाबा काही, पण माझ्या बुद्धीनुसार आणि मला जेवढ्या गोष्टी माहिती आहेत त्यानुसार मित्रांनो, फक्त पावडर खाऊन किंवा कुठल्याच प्रकारच्या सप्लिमेंट्स खाऊन बॉडी ही कधीच बनत नाही. जे तुमच्या बुद्धीमध्ये असते की बॉडी म्हणजे काय, बायसेप, ट्रायसेप, मोठ्या मोठ्या मांड्या म्हणजे लेग्स, थाईज मोठ्या मोठ्या, बॅक वगैरे असा स्विंग झालेला, शोल्डर्स. तर फक्त पावडर खाल्ल्याने किंवा कुठल्या प्रकारची सप्लिमेंट घेतल्याने या गोष्टी होत नाही. गांड घासून घ्यावी लागते खूप जास्त, म्हणजेच वर्कआउट तुफान करावं लागतं, चांगलं वर्कआउट करावं लागतं. आणि फक्त वर्कआउटच नाही तर त्यासोबत तो वर्कआउटच्या नजरेमध्ये एक साधना असते. ती एक प्रकारचं वर्कआउट करणं म्हणजे स्वतःला पूर्ण त्याच्यामध्ये झोकवून देणं, स्वतःला पूर्ण त्याच्यामध्ये डेडिकेटेड करणं. त्यावेळेस एक सुंदर चांगलं शरीर बनतं आपलं. नाहीतर उगाचच उठलं की सुटलं, 2-4 दिवस तुम्ही जिमला जाल, कुठलं काही वे प्रोटीन खाल, कुठलं काही वेट गेनर खाल, मास गेनर खाल आणि नंतर म्हणाल की बाबा मला तर रिझल्टच येत नाही. अरे शेंबड्या, तुला रिझल्ट नाही येऊ शकत बुद्धिहीन माणसा, तर मग काय येऊ शकतंय तुला? फक्त शेंबडच येऊ शकतंय. बॉडी बनवणं म्हणजे हे काय पोरखेळ नाही आहे. उठलं की 2 दिवसामध्ये बॉडी बनायला होत नसते तसं. कुठलं तरी पावडर खायचं, कुठलं तरी काही थोडं सप्लिमेंट्स वगैरे काही खायच्या आणि त्यांना बॉडी बनणार आहे, बिलकुल ही गोष्ट सरासर चुकीची आहे. मोठे मोठे हे जे बॉडी बिल्डर्स असतात त्यांनी त्यांच्या वयाचे 5-5, 10-10, 15-15 वर्ष दिलेले असतात, त्यावेळेस ते तिथपर्यंत पोचतात. असंच उचलले जीभ लावले टाळाला, काहीतरी कॉमेडी करायचं, मूर्खावणी काहीतरी बरगळायचं, होत नसतं तसं. आणि जरी त्याला आपण एक पकडलं तर एक विचार करा की बाबा तुम्ही जे आहे जे म्हणताय की पावडर खाऊन बॉडी बनते आहे, <coughs> तर ती पावडर खाऊन बॉडी बनत नसते दोस्तांनो. तर ते फक्त तुमच्या मनाचा वहम आहे. आणि एक विचार करा, जर पावडरची तुम्हाला त्या किंमतच बघायची असेल तर वेळेस ते किंमत तरी बघा ना. तुम्ही म्हणता की बाबा ते पावडर खाऊन बॉडी बनेल, ह्याव त्याव नसतं. आणि जे घेतात ना ते फक्त पावडरमुळंच होत नाहीत. एक आपल्या शरीरामध्ये काही कंटेंट असतात, ते कंटेंट आपल्याला रोजच्या जेवणामधून भेटत नसतात, ते कंटेंट फक्त त्या पावडरमधून आपल्याला भेटत असतात. म्हणून त्या पावडर अनुसार आपल्याला काही विटॅमिन्स असतील, काही प्रोटीन असेल, काही गेन होण्यासाठी असेल, ते कंटेंट आपल्याला भेटत असतात. आणि त्या कंटेंट अनुसार मग नंतर शरीर पण पकडतं, शरीर हळूहळू गेन व्हायला चालू होतं. मग सांगा बरं, बिना वर्कआउट करता जर फक्त पावडरच खात राहिले तर बॉडी बनेल का? तर नाही बनणार. फक्त कॉमेडी बनेल तुमची. ढेरी वगैरे अशी घेऊन फिराल रस्त्यानं इकडं तिकडं इकडं तिकडं, नववा महिन्या लागल्यासारखं. नववा महिना लागल्यासारखं लोकांना कधी म्हणत जाऊ नका फक्त पावडर खाऊन बॉडी बनली म्हणून. बरोबर आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. वेळ भेटेल तसं व्हिडिओ बनवेल मी. चलो, have a nice day.